नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका पैलवान मोहिलशेठ धुमाल यांचा रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात आपल्याला पलताना दिसणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सर्जाची सेमीला हार झाली होती आणि आपला बकासूर गुलालाचा मानकरी झाला होता. उत्तेजनार्थ या क्रमांकावर समाधान मानावं लागलं होतं. पण मित्रांनो, फायनलला आपल्याला बकासूरने कडेने एक नंबर केला होता, पण नशिबाने काय साथ दिली नाही. कमिटीचा निर्णय मान्य करावा लागला आणि उत्तेजनार्थ या बक्षिसावर समाधान मानावं लागलं. तर मित्रांनो, आता पुढचं नियोजन काय? तर मी तुम्हाला काल देखील सांगितलं होतं की काल आपला बकासूर मुंबईमध्ये आला होता. प्रमुख आकर्षणमधून क्रिकेट सामने आयोजित केले होते भिवंडीमध्ये. त्या क्रिकेट सामन्यांमध्ये प्रमुख आकर्षण म्हणून आपला बकासूर उपस्थित देखील झाला होता भिवंडीमध्ये. आणि आता बकासूरचं पुढचं नियोजन तसेच निंबाळकर सरांच्या सर्जाचं पुढचं नियोजन आपल्याला एकाच मैदानात पलताना दिसणार आहे. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर पहिल्याच दिवशी वार बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे मुळशी केसरी 2025 आणि या मैदानाचं ठिकाण असणार आहे भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे. मित्रांनो, इथे बक्षीस आहे तर लाखामध्येच बक्षीस आहेत. प्रथम क्रमांकापासून ते शेवटच्या क्रमांकापर्यंत लाखात बक्षीस आहेत. प्रथम क्रमांकाला 2,51,000 ते द्वितीय क्रमांकाला 2,01,000 रुपये, तृतीय क्रमांकाला 1,71,000, चतुर्थला 1,51,000, पंचमला 1,31,000, षष्टमला 1,21,000, सप्तमला 1,11,000 आणि अष्टमला 1,01,000 अशी मित्रांनो शेवटपर्यंत लाखात बक्षिसं मुळशी केसरी 2025 या मैदानात इथे सर्व रथी महारथी आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि नियोजन देखील प्रत्येकाचं टॉपच झालेलं आहे, कारण बक्षिसं लाखात आहेत. नवीन वर्षाच्या मुहूर्तावर सुरुवातीला पहिल्याच दिवशी सर्व बक्षिसं लाखात असलेली असं टॉपचं मैदान होत आहे. त्यामुळे मित्रांनो, इथे आपला बकासूर आणि निंबाळकर सरांचा सर्जा देखील 100% पळताना दिसणार आहे. दोघांचेही पैरे मी उद्या सांगणार आहे. जर मला समजलं तर नक्कीच मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. अजूनपर्यंत मला काहीच कल्पना नाही बकासूरचा पैरा कोणासोबत आहे आणि सर्जाचा पैरा कोणासोबत आहे. पण मित्रांनो, 1 तारखेच्या मुळशी केसरी मैदानात सर्जा देखील पळणार आहे आणि बकासूर देखील पळणार आहे. त्यामुळे उत्सुकता शिगेला लागलेली आहे नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या मैदानाची. धन्यवाद मित्रांनो.